नमस्कार, एच टू ओच्या आजच्या भागामध्ये स्वागत. H two O heal to evolve. आज ना आपण एका अशा शत्रूबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला दिसत नाही, पण आपल्याला आणि आपल्या नात्याला आतून तो भरपूर कुरतडतो. आपल्या लक्षात येत नाही की तो आहे. आपण आपल्याच कोशात असतो आणि तो मात्र आपल्याला आतून पोखरत राहतो, विशेषतः नात्याला. हा शत्रू म्हणजे अहंकार किंवा इगो. आठवा बरं, आपल्यात कुठली भांडणं होतात? नेहमी काय होत असतं की कुठल्या तरी मुद्द्यावरून आपलं भांडण सुरू होतं आपल्या जोडीदाराबरोबर आणि नंतर त्या भांडणाचा शेवट त्या मुद्द्यावर कधीच होत नाही. तुझं बरोबर का माझं बरोबर हाच शेवटाचा मुद्दा असतो आणि नेमकं तिथेच गडबड होते. नात्यामध्ये मी जिंकलो तर आपण हरतो, नातं पण हरतं. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अहंकार. विचार करा, आज पती पत्नी दोघंही शिकलेले आहेत, नोकरी करतायत, करिअर करतायत, पैसे मिळवतायत, आपलं आपलं स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. अशा वेळेला स्वतःबद्दल अभिमान असणं, स्वाभिमान असणं हे स्वाभाविकच आहे. पण जेव्हा त्याचा अतिरेक होतो आणि इगो म्हणून तो आपल्याला असं ग्रासून टाकतो, त्यावेळेला पहिली भावना काय असते? मी म्हणतो ते बरोबर, मी म्हणते ते बरोबर. अर्थातच एक इगो दुसऱ्या इगोशी ज्या वेळेला क्लॅश होतो, दोघांचं एकमत होणं हे अपेक्षितच नाहीये. कुठलीही घरातली छोटीशी गोष्ट असू देत किंवा मोठं काहीतरी निर्णय असू देत, त्यावेळेला दोघांचे विचार सारखे असतील अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. दोघांमध्येही बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, प्लॅनिंग वेगळं असू शकतं आणि मग अशा वेळेला त्यातनं निर्माण होतो तो वाद. मग अशा वेळेला मी म्हणते तेच बरोबर आहे किंवा तुझं चुकतंच आहे, हा जर आपण स्टँड घेतलेला असेल तर त्यावेळेला दोघेही जण हिरिरीनी आपलं म्हणणं दुसऱ्यावरती थोपवायचा प्रयत्न करतात आणि परिणती काय होते त्या गोष्टीची, तर कन्क्लुजनला आपण येत नाही. आपण काय म्हणतो, तुझं नेहमी असंच असतं, तुला कधीच माझं पटत नाही. तर हे तुला पटत नाही, तुझं असं असतं, माझं ते बरोबर, म्हणजे काय आहे आपला इगो.
आठवतात का पूर्वीच्या काळचे सिनेमे? थोडीसी बेवफाई किंवा अशा प्रकारचे जे सिनेमा असायचे त्याच्यामध्ये तू तू मैं मैं म्हणजे नेमकं काय असायचं? तर माझं बरोबर की तुझं बरोबर, हीच ती भांडणं होती. आणि शेवटी यावरनं आपल्या दोघांपैकी एकानी हा समंजसपणा दाखवला नाही तर तिथे काय होतं? तर दोघं जण वेगवेगळ्या दिशेला तोंड करतात आणि दुरावतात. इगोला वेळेवर जर आपण आवर घातला नाही तर त्या ठिकाणी नात्यावरती त्याचा दुष्परिणाम हा होणारच आहे. नातं तुटणं ही शेवटची स्टेप असू शकते, पण त्याच्या आधी मनाने दुरावणं हे नक्कीच असतं. अनेकदा असं होतं की पती पत्नी माहिती असतं की आपला पार्टनर हे ऐकणार नाहीत, आपल्या जोडीदाराला हे पटणार नाही, मग अशा वेळेला तिथे व्यक्त करणं सुद्धा पुढे पुढे टाळतात. यातनं काय चांगलं होणार आहे? नक्कीच तिथे नातं हे आपलं न राहता माझं असं ते होतं आणि मग त्या नात्याला कुठेतरी एक तडा जातो. तेव्हा आपल्या इगोला वेळेवरच आवरलं पाहिजे. एक छोटीशी गोष्ट आहे, एक शब्द आहे इंग्लिशमधला, सॉरी. जगात आपण अगदी साधं उदाहरण मॅनर म्हणून आपल्याला चार चौघात बसलं आणि शिंक आली तरी आपण म्हणतो ना सॉरी किंवा एक्सक्यूज मी. मग आपल्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीला सॉरी म्हणण्यानी आपण का कमी मानतो? इगो आपला जर आड येत असेल सॉरी म्हणण्याच्या, तर तो इगो मात्र नक्की खूप दुष्ट किंवा शत्रू असंच आपल्याला म्हटलं पाहिजे. सॉरी म्हणायला अजिबात कमी मानू नका. आपल्या जोडीदाराला सॉरी म्हटलं ना की आपला अहंकार हरतो, पण नातं मात्र जिंकतं, प्रेमसुद्धा जिंकतं. म्हणून सॉरी, thank you असं म्हणायला अजिबात कमी करू नका आणि बघा तुमचं नातं कसं बहरतं ते. चला आज निश्चय करूया की आज आपल्या दोघांमध्ये जर कुठला वादविवाद झाला तर मी पहिलं सॉरी म्हणेन. चूक कोणाची असू देत, बरोबर कोणीही असू देत, सॉरी मात्र पहिलं मी म्हणणार. टिकवायचंय ना आपलं नातं, फुलवायचंय ना आपलं प्रेम, मग सॉरी आज मी म्हणणार. तिथे आपली कॉम्पिटिशन लागू द्या. बघा एक दोनदा तुम्ही सॉरी आपण म्हटलं की पुढच्या वेळेला तुमचा जोडीदार पण आपोआप सॉरी म्हणायला लागेल, गॅरंटी. लक्षात ठेवा, मतभेद होणारच आहेत, पण कुठलाही वाद झाला तर त्याला प्रतिवाद करू नका. थोडा वेळ शांत बसा. तुझं नेहमी असंच असतं असा रिमार्क देण्याच्या ऐवजी आपण असं केलं तर, या पद्धतीने तुमचा वेगळा मुद्दा मांडा. डिफरन्स ऑफ ओपिनियनला रिस्पेक्ट करा एकमेकांच्या. एक सॉरी, एक हसू, एक छोटीशी मिठी किंवा बरं बाई, तुझं बरोबर, एवढं एक वाक्य आपला तो वाद त्या क्षणी संपवू शकते आणि नंतर आपल्या जोडीदाराला आपलं म्हणणं पटू सुद्धा शकतं. पण पहल कोणी करायची, सुरुवात कोणी करायची, आज नक्की हा निश्चय करायचा की वाद होणं अटळ आहे, वाद होणारच आहे, पण पहिलं सॉरी मी म्हणणार. तिथे कॉम्पिटिशन आपल्याला लावायची दोघांमध्ये. मी सॉरी म्हणणार, मी वादाचा शेवट करणार, तुझं बरोबर असं आज मी म्हणणार. बघा एक दोन वेळेला करून, पुढच्या वेळेला तुमचा जोडीदार आपोआप स्वतःहून सॉरी म्हणेल किंवा तुमचं म्हणणं ऐकून घेईल, मान्य सुद्धा करेल. आपल्याला अहंकार जपायचा नाहीये, अहंकारावर विजय मिळवायचा नाहीये, आपल्याला नातं जपायचंय, आपल्या प्रेमावर विजय मिळवायचंय. पटलं ना? नक्की हा प्रयोग करून बघा. तर भेटूया पुढच्या भागात लवकरच.